माझे माझे नाव नितीन तुकाराम गावडे मी शेरगावचे रहिवाश असून माझी पत्नी सुरेखा दादा सुरेखा गावडे ह्या माझे सरपंच व विद्यमान अपक्ष ग्रामपंचायती असून त्या सध्या विरोधी नेते म्हणून काम पाहत आहेत तरी संजयनगर ग्रामपंचायत ही सरकार नियमाप्रमाणे चोवीस बारा दोन हजार एकोणीस अस्तित्वात आली परंतु दोन हजार वीस साली माझी पत्नी सौ सुरेखा गावडे यांच्या यांनी म्हणजे ग्राम आमच्या ग्रामसभे शेरीग्रामपंचायतीचा अवमान झाला म्हणून आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या त्याचा केस नंबर आहे बारा बासष्ट असे असताना सुद्धा अं ग्रामपंचायत चौदा निधी न्यायालयात असल्या न्याय प्रविष्ट असल्यामुळे निधी खर्च करण्यात आला नव्हता हो परंतु आमच्या असे आलेलं आहे की मान्य गट विकास अधिकारी यांच्या पत्रा अनुसरून आनु, निधी खर्च करण्यासाठी ग्रामपंचायत परवानगी देण्यात आली असं समजते आहे व तो ठराव घेतला पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी व मान्य उपसचिव ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राजे हो यांनी पण अठ्ठावीस साला पत्र व्यवहार केलेला आहे की सदर प्रकरण निधी खर्च करण्यास कोणतीही अडचण नाही परंतु सदर प्रकरण न्यायप्रविष्ठ असल्यास न्यायालयाचा अवमान होणारी दक्षता घ्या तर त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने बीडू साहेबांनी सरपंच ग्रामपंचायत संजयनगर सरपंच ग्रामपाचा शेरे सर ग्राम अधिकारी ग्रामपाचा शेरे ग्रा ग्रामसेवक संजयनगर यांची मिटिंग लावली होती मिटिंगमध्ये काय जो काय निर्णय झाला तो आम्हाला आज अखेर कळालेला नाही अशा असताना आमच्या निदर्शनात आलं की सदर निधी हा खर्च होत आहे या खर... खर त्या सद संदर्भात आम्ही पत्रव्यवहार केला असता आम्हाला असं सांगण्यात आलं की कोणताही निधी खर्च के खर्च केलेला नाही सर्व निधी अखर्चित आहे त्यामुळे न्यायालयाचा कोणताही अवमान झाला नाही असं त्या ब बीडी साहेबांनी आम्हाला पत्रात दिलेलं आहे ओ मान मान्य श्री पोद्दार साहेब अधिकारी यांनी सांगितले मी सर्व कागदपत्र पडताळणी केले त्यात कुठलाही नि निधी खर्च झालेला दिसत नाही परंतु त्या पण ज्या पत्र ज्यावेळी पत्र देईल त्याच्या आधीच सहाव्या महिन्यातच बांधकाम विभागाला इस्टिमेंट बनवण्यासाठी कागदपत्र ग्रामपाचा गेलेले आहेत आणि बी साहेबांच्या आदेशानं तिकडे पत्र गेलं असं ग्रामसेवकांचं म्हणणं आहे पण ती पत्र मागणी आम्ही आज अखेर दोन ते तीन महिने झाले करत आहोत पण कोणत्याही प्रकारचं आम्हाला हे मिळालेलं नाही पत्र मिळालेलं नाही त्या पत्र न मिळाल्यामुळं वारंवार ग्रामपाचा खोटी माहिती देत असल्यामुळं लेखी सर्वात खोटी माहिती देतात ग्राम कागदपत्र पण यांना फिंतीवलं कॅलेंडर वाटत आहे असं असताना सुद्धा असं असतानासुद्धा न्यायालयाचे असू द्या न्यायालयात न्यायालयातसुद्धा धाक राहिलेला नाही सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे न्यायप्रविष्ट असल्याने कोणताही न निर्णय घेतला जात नाही सदर संजयनगर ग्रामपंचायत ही सरकार नियमाप्र अस्तित्वाला आपण आमचा त्याला विरोध आहे असं असतानासुद्धा गट अधिकारी व विस्ताराधिकारी हे ग्रामशोकांना पाठीशी घालत आहे त्यामुळे ग्रामशोक हे मनमानी पद्धतीने काम करत आहे आज सहाव्या महिन्यात ठराव घ्यायला पैसे खर्च करायचा आणि आम आम्ही तक्रार दिल्यानंतर माझ्या पत्नीचं नाव घालून बाराव्या महिन्यात तोच ठराव करण्यात आलेला आहे माझी ब, ब महिला लोकप्रतिनिधी लो, लो असून महिला लोकप्रतिनिधी आहे ते त्याचा त्यांची बदनामी केलेली आहे म्हणून त्यांच्या न्या जाब विचारण्यासाठी व खोकट खोटी कागदपत्रे बाहेर काढण्यासाठी मी आज या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयात उपोषण बसलेला आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना मा सांगू इच्छितो प्रत्येक ग्रामपंचायत असाच ही चालू असेल तर प्रत्येकाने आपापले ग्रामपंचायत काय चालले बघा कारण महिला सरपंच असतील महिला लोकप्रतिनिधी असेल तर ग्रा अधिकारी कसे वागतात ते सर्वांच्या लक्षात येईल तरी न्याय जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे आम्ही थोड्या दिवसात बदनामी दा कॅ सदर अधिकारी आहोत ज्यांनी ज्यांनी खोटी माहिती दिल्या जे सरपंच असतील किंवा कसा अधिकारी ज्यांनी खोटी माहिती दिल्या त्यांच्या कारवाई न झाल्यास आम्ही मुंबई उच्च न्यायालयात येते आणि कराड येथील न्यायालय बदनामी दावा दाखल करणार आहे याची नोंद घेण्यात यावी अशी विनंती